Chandrapur महानगरपालिकेतर्फे शहरात मूर्ती विसर्जनाच्या सोयीच्या दृष्टीने सुरुवात करण्यात आलेल्या 25 कृत्रिम कुंड व 3 फिरत्या विसर्जन कुंडात एकूण 3725 मूर्तीचे विसर्जन बुधवार 12 सप्टेंबरपर्यंत करण्यात आले आहे. शहरात 1.5 दिवस, 2 दिवस, 5 दिवसाच्या गणपतीचीही स्थापना करण्यात येत असल्याने त्या त्या दिवशी विसर्जन व्यवस्था सुरळीत ठेवण्याची गरज भासते. उत्सवादरम्यान होणारी गर्दी टाळण्याकरिता महापालिका प्रशासनातर्फे घरगुती गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी झोननिहाय फिरत्या विसर्जन कुंडाची व्यवस्था करण्यात आली आहे. सदर विसर्जन कुंड हे मनपा स्वच्छता विभागामार्फत नियमित स्वच्छ करण्यात येत असून निर्माल्य कलशांची स्वच्छता करण्यात येत आहे. उभारण्यात आलेल्या 25 कृत्रिम कुंडात 3649 तर फिरत्या विसर्जन कुंडात 76 गणेशमूर्तींचे विसर्जन करण्यात आले आहे. यात एकही POP मूर्ती आढळून आली नाही.